सुवर्णयोग हरे कृष्ण बाबा समाधी देवरगाव भक्त परिवाराच्या वतीने श्री संत निवृत्तीनाथ महाराज त्र्यंबकेश्वरसाठी चांदीच्या पादुका बनवलेल्या आहेत. पादुका आळंदी, सासवड व मुक्ताईनगर येथून बंधुभगिनी भेट करून आलेल्या आहेत. चैत्रशुद्ध एक गुढीपाडवा मंगळवार या शुभदिनी नाथांना त्या अर्पित होणार आहेत. तत्पूर्वी सोमवार दिनांक आठ एप्रिल रोजी सकाळी ठीक सात वाजता आपल्या श्रीक्षेत्र शिवडी येथे दर्शनासाठी व मिरवणुकीसाठी उपलब्ध होणार आहेत. तरी सर्वांनी या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा. कार्यक्रमाची रूपरेषा: सकाळी पादुकांचे सात वाजता आगमन. टाळ मृदंग व अभंगाच्या गजरात पुरुषांनी पादुका डोक्यावर घेऊन चालत असताना महिलांनी कळशीने पादुकांवर जलाभिषेक करत चालणे, जेणेकरून पादुकांवरील पवित्र पाणी गावात पडेल. श्रीराम मंदिरात पूजन व दर्शन सोहळा. नाथांना शाल व श्रीफळ देऊन निरोप. नाशिक तेज डिजिटलसाठी शिवाजी शिंदे, शिवडी.